सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज आपल्या aurangabad शहराचे लाडके खासदार माननीय imtiyazjaleel साहेब यांनी चौदा एप्रिल दोन हजार बावीस साली केंद्राला, भारत सरकारला पत्र दिलं. विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ या विद्यापीठामध्ये जे गोरगरीब विद्यार्थी शिकतात, बाहेर खेड्यापाड्यातनं दूरदूरवरनं जे विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणासाठी येतात, याच्यामध्ये संशोधक विद्यार्थी आहेत, आर्ट, कॉमर्स, सायन्स आणि वेगवेगळ्या क्षेत्रातली या ठिकाणी मुलं मुली शिक्षणासाठी येतात. त्या मुलांना या ठिकाणी हॉस्टेलची व्यवस्था, स्वच्छतागृह, पाण्याची व्यवस्था ह्या सगळ्या गोष्टी जुन्या झाल्या होत्या. त्याच्या पुनरुत्थानासाठी, परत काम करण्यासाठी विद्यापीठाकडे निधी नव्हता. या निधीसाठी माननीय खासदार साहेबांनी केंद्रामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र modi यांच्याकडे दोन वर्षापासून पाठपुरावा केला. दोन हा चौदा एप्रिल दोन हजार बावीसला त्यांनी पहिलं पत्र पाठवलं. त्यानंतर विद्यापीठाला जाग आली आणि विद्यापीठानं दोन हजार तेवीसला पत्र पाठवलं. त्या पत्राचा माननीय खासदार साहेबांनी खूप संघर्षातून हे आपल्याला या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला आणि आज हा निधी आपल्याला मिळालेला आहे. उद्या त्याची प्रचिती होणार आहे. तो निधी आपल्या सर्वांना आता येणाऱ्या कालखंडामध्ये दिसणार आहे, जिथे संशोधक विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांसाठी असं खूप मोठं काम होणार आहे. त्यांना हॉस्टेल आहे, चांगलं सुशोभीकरण होईल, त्याच्यानंतर त्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचं शिक्षण मिळेल. यासाठी माननीय खासदार साहेबांनी जो कष्ट घेतलेत या aurangabad शहरासाठी, त्यांनी जो शंभर कोटीचा निधी मंजूर करून आणला, त्यासाठी भिक्खू संघ त्यांचं खूप खूप अभिनंदन करण्यासाठी, त्यांना शुभा शुभ आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. त्यांनी असंच त्यांच्या जीवनामध्ये काम करत राहावं, पुण्य अर्जित करत राहावं आणि परत या aurangabad शहराला तेच खासदार मिळावेत यासाठी आम्ही बुद्ध धम्म संघ या तीन रत्नांकडे सदैव वंदना करणार आहोत, त्यांना आशीर्वाद देणार आहोत. इथे एवढं बोलतो आणि थांबतो. सर्वांचं मंगल हो. जय.
aurangabad येथील मराठवाडा विश्वविद्यालय याचं नाव बदलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे संविधानाचे शिल्पकार, भारतरत्न आहे, त्यांच्या नावाने द्यायला पाहिजे. याच्यासाठी खूप मोठा संघर्ष उभारावा लागला होता आणि त्याच्यानंतर आता या विद्यापीठाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विश्वविद्यालय आहे. दुर्दैवाने या देशामध्ये एकही अशी विश्वविद्यालय नाही आहे की जे आंतरराष्ट्रीय दर्जाचे जे पहिले हंड्रेड युनिव्हर्सिटी जे आहे, पहिले शंभर, एकही विश्वविद्यालयाचं नाव त्याच्यामध्ये नाही आहे. मग मी लोकसभामध्ये एक प्रश्न उपस्थित केलं होतं आणि सरकारला विचारलं होतं की ज्या विश्वविद्यालयाला आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलेलं आहे त्याचा दर्जा वाढवण्यासाठी आपल्याला सरकारकडून काही मदतची अपेक्षा आहे. म्हणून दोन हजार बावीसला मी एक पत्र पाठवलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ज्या विश्वविद्यालयाला नाव देण्यात आलेलं आहे त्याचा दर्जा वाढवण्यासाठी, त्याचा इन्फ्रास्ट्रक्चर वाढवण्यासाठी, त्याचा स्टुडंट्सला चांगला सुविधा देण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचा शिक्षणाचा दर्जा वाढवण्यासाठी, ज्याच्यामुळे आपल्या विश्वविद्यालय ही जगातले जे सर्वात चांगले शंभर विश्वविद्यालय आहे त्याच्यामध्येही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विश्वविद्यालयाचं नाव येण्यासाठी सरकारकडून आपल्याला विशेष मदतची आवश्यकता आहे. आणि मी बावीस एप्रिल दोन हजार बावीसला मी एक पत्र पाठवले होतं. त्याच्यानंतर मी अनेकदा पाठपुरावा केलं, सेक्रेटरीजला जाऊन भेटलं आणि त्यांना सांगितलं की आपण दोन रस्ते कमी केलं तर चालेल, दोन ब्रिजेस कमी केलं तर चालेल, आपण दुसऱ्या काही नवीन स्कीम आणण्याच्या अगोदर आपण शिक्षणाचा दर्जा आपण वाढवलं तर त्याचा फायदा देशालाही होणार, राज्यालाही होणार आणि आपल्या देशाचा एक खूप मोठा एक परिणाम होईल की जिथे चांगले जे आज अनेक गोरगरीब वस्त्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विश्वविद्यालयामध्ये शिकणाऱ्या जे मुलामुली आहे त्यांना आपण चांगली सुविधा देऊ. मला आनंद आहे की मी पाठपुरावा केल्यानंतर मी जे विश्वविद्यालयाचे कुलगुरू होते त्यांनाही सांगितलं होतं की आपल्या वतीनेही आपण त्याला प-, प-, सरकारला, केंद्र सरकारला पत्र पाठवा, त्याचाही पाठपुरावा आपणही करावा. कारण मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं होतं की जब तक तुम मांगेंगे नहीं तब तक तुम्हें कुछ मिलेगा नहीं. हा, आणि त्याचा परिणाम हे झालं की पाठपुरावा केल्यानंतर आता ते ह-, शंभर कोटी रुपये जे आहे ते, अ, मराठवाडा, अ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विश्वविद्यालयाला, अ, मिळालेले, अ, आहे. त्याचा कार्यक्रम होणार आहे आणि modi साहेब त्याची घोषणा करणार, अ, आहे. मग मी याच्यासाठी, अ, modi साहेबांचाही, अ, धन्यवाद, अ, देतो. सरकार त्यांची, अ, आहे, आपण त्यांच्याकडून मागे, मागणी केली होती. आणि फक्त इथेच थांबलेला नाही आहे मी. येणाऱ्या काही दिवसामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे वेगवेगळे कॉलेजेस एस्टॅब्लिश केलेले आहे त्याच्यासाठीही आमचा पाठपुरावा सुरू आहे आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये एक मीठ मोठी घोषणा त्याच्या बाबतीतही, अ, मी करणार आहे.
अ, उद्देश एकच आहे की जे मुलामुली इथे शिकत आहे ते संशोधनाच्या बाबतीत जसं भंतेजीने सांगितलेले अ, आहे, कशासाठी हे पैसे मागितलेले अ, आहे आपण, ते आपल्या विश्वविद्यालयाचं नाव लौकिक होण्यासाठी जे जे आपल्याला करता येईल त्याच्यासाठी. आणि आमची अपेक्षा हे आहे की आता अ, जे युनिव्हर्सिटीचं जे ॲडमिनिस्ट्रेशन आहे त्यांनी हे पैसे चांगल्या रीतीने चांगल्या प्रोजेक्टसाठी अ, वापरण्यात यावे, ज्याच्यामुळे अ, स्टुडंट्सचा खूप फायदा होतील. हे आमची अ, एक कामना होती, अपेक्षा होती आणि ते पूर्ण झालेली आहे. मी इकडचे सगळं भिक्खू संघाचा खूप खूप धन्यवाद अ, देतो की त्यांच्या आशीर्वादामुळे अ, त्यांनी जे मला साथ दिली होती याच्यामुळे मी दिल्लीपर्यंत जाऊ शकलो, खासदार झालो या जिल्हे जिल्ह्याचा. आणि म्हणून मला एक संधी मिळाली की तिथे जाऊन माझ्या जिल्ह्यातले, माझ्या एरियातले जे जे गंभीर प्रश्न आहे ते गंभीर प्रश्न उचलल्यानंतर अ, मी एक सांगू इच्छितो की जे जे मुद्दे आपण लोकसभामध्ये उपस्थित करतो सगळ्यांची दखल घेण्यात येते. म्हणजे मिनिस्टर्स नोट डाऊन करतं, सेक्रेटरीज नोट डाऊन करतं की हे खासदारांनी हे मुद्दा उचललेला आहे आणि त्याची दखल घेण्यात येते. म्हणून मी आपले सर्व भिक्खू संघाचाही खूप खूप धन्यवाद देतो की त्यांच्या आशीर्वादामुळे मी दिल्लीपर्यंत पोहोचू शकलो आणि आपले जे एरियातले जे मुद्दे आहे ते तिथे मुद्दे मांडण्याचा प्रयत्न केला. काहीमध्ये यश मिळालेलं आहे, काहीमध्ये नाही मिळालेला आहे, तरी मी माझे प्रयत्न सुरूच ठेवणार आहे. धन्यवाद.
तुम्ही निवडून येऊ म्हणून प्रार्थना केली त्यांनी.
आता काय आहे की त्यांचा आशीर्वाद मला पहिलेही लाभलेला अ, होता, आताही त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना अ, हेच खासदार अ, पाहिजे. मी त्यांचा खूप खूप ऋणी आहे, खूप खूप धन्यवाद देतो. आणि अ, अ, भिक्खू संघांनाही माहीत आहे की मी कशा प्रकारचे कोणकोणते प्रश्न उपस्थित केलेले अ, आहे अ, लोकसभामध्ये, कारण ते पण सगळं यूट्यूबवर वाचत बघत असेल, अ, सोशल मीडियावर बघत असेल आणि त्यांचा आशीर्वाद मिळणे म्हणजे मा-, मा-, माझ्यासारख्या एका सामान्य माणसाला खूप एक मोठा अभिमानाची गोष्ट आहे की जे धर्माचे जे धर्मगुरू आहे ते धर्मगुरू आपल्याला आशीर्वाद देत असेल तर माझ्यासारख्या, अ, माणसाला खूप एक मोठी गोष्ट आहे आणि मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो याच्यासाठी.